नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजार त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलायकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज लाईव बाजाभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ न वाया घालवता वळू या आपल्या आजच्या फिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे दौड केडगाव आवक आहे दोन हजार आठशे नव्वद क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पुढील बाजार समिती आहे सातारा व काही दोनशे सहा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे जुन्न राळे फाटा व काही नऊ हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे नऊशे तर सर्वसाधारण दर आहे एक तीन हजार तीनशे पन्नास पुढील बाजार समिती आहे पुणे व काही चौदा हजार तीनशे वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे कमीत कमी दर आहे चारशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास पुढील बाजार समिती आहे तारनेर अवक आहे तेरा हजार दोन क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे कमीत कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी अवक आहे सातशे सत्त्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे कमीत कमी दर आहे चारशे तर सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी आवक आहे तेरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे कमीत कमी दर आहे आठशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर पुढील बाजार समिती आहे सातारा आवक आहे दोनशे सहा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे वाई आवक आहे बारा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद